एक बॅट व एक बॉल यांची किंमत 200 रुपये आहे. बॅटची किंमत बॉलपेक्षा 120 रुपयाने जास्त आहे, तर 5 बॉलची किंमत किती रुपये असेल? पहिला पर्याय 400, दुसरा पर्याय 250, तिसरा पर्याय 280, चौथा पर्याय 200. मित्रांनो, काल असे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, त्यासाठी रिपिटेशन व्हायला हवं, सराव व्हायला हवा, यासाठी हे प्रश्न मिक्स केलेले आहेत. खूप मुलांना हे सोपं गेलं, पण काही मुलं कन्फ्यूज झाले आणि सोपं आहे म्हणून नंतर चुका झाल्या. मित्रांनो, ह्या ठिकाणी चुका झाल्या तरी समजतील आपल्याला, पण मेन परीक्षेमध्ये चुका नको व्हायला. चला, या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. व्यवस्थित सोडवा. ट्रिक सांगितलेली आहे. ट्रिक 1 आहे का 2 आहे व्यवस्थित पहा. बेरीज करायची किंवा समजलं पाहिजे आपल्याला. ओके, 10 9 8 7 6 5 4 3 2 1. काल तुम्हाला सांगितलं, तुम्ही दोन संख्यांची किंमत दिली असेल, संख्येतील फरक दिला असेल किंवा दोन व्यक्तींच्या वयाची बेरीज दिली असेल, वयातील फरक दिला असेल किंवा दोन वस्तूंच्या किमती दिली असतील, त्यांच्यातील फरक दिला असेल, त्यावेळी ट्रिक्स काय वापरायची? प्रथम किंमत कोणाची काढायची, लहान्याची का मोठ्याची महत्वाचं आहे. बॅटची किंमत बॉलपेक्षा जास्त आहे म्हणजे बॉल हा लहान आहे, बॉल हा लहान आहे. लहान्याची किंमत काढायची आहे, लक्षात ठेवा. लहान्याची किंमत काढायचं म्हणलं की लक्षात ठेवा, वहीत लिहून घ्या. लहान्याची किंमत काढताना वजाबाकी करायची, व फॉर वजाबाकी, आणि मोठ्याची किंमत काढताना बेरीज करायची. हे जर लक्षात राहिलंय तर तुमचं उत्तर येणार. ह्या ठिकाणी लहान्याची किंमत काढायची म्हणजे वजाबाकी करायची आहे. मग वजाबाकी कोणाची? दोन वस्तूच्या किमतीची बेरीज 200 वजा किमतीतील फरक 120. 200 मधून 120 गेलं, उत्तर येतं 80. आलेल्या उत्तराची हाफ करा म्हणजे 2 ने भागा, म्हणजे लहान वस्तूची किंमत येते. पहा काय केलं, दोघांची बेरीज वजा दोघातील फरक, आलेल्या वजाबाकीचे हाफ करा, येणाऱ्या लहान वस्तूचे किंमत म्हणजे एका बॉलची किंमत 40 रुपये आली, तर 5 बॉलची किंमत किती म्हणजे 40 गुणिले 5, 40 पंचे 200, म्हणजे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, हा प्रश्न पण IMP करा, यावर प्रश्न असतोच. कधी संख्या दिली जाते, कधी वयवारीवर प्रश्न असतो. म्हणजे एक ट्रिक आणि उत्तर खूप आहे का नाही, प्रत्येक प्रश्नामध्ये आपण वापरू शकतो. ओके, प्रश्न क्रमांक 8चं उत्तर पर्याय क्रमांक 4. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न क्रमांक 9 पाहूया. पुढील आकृतीत एकूण त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत काढायचा? पहिला पर्याय 30, दुसरा पर्याय 27,